पोचलोय ulhasnagarmarketमध्ये आणि मस्त अशी ते काच रिप्लेसमेंट केली. आता नवीन काच दिलाय, ते चेक करतायत, बघू शकताय बघा इकडे. आणि ही काच होती, तुम्हाला दाखवतो कुठं फुटली होती. तर इकडे कोण्याला क्रॅक होती थोडीशी आणि आता नवीन काच दिले, बघू शकता. कामावर जायला उशीर जायला बघतय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला. कोण? सोनावणे. सोनावणे धन्य तुमच्या पुढं. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर निघालो आता उल्हासनगरला जायचं आहे, एक वस्तू एक्सचेंज करायची आहे आणि 3-4 दिवस झाले आपली तब्येत डाऊन आहे म्हणून काय व्हिडिओ तुम्हाला भेटला नाही. आज पण व्हिडिओ नसेल, म्हणजे तुम्ही ही व्हिडिओ उद्या बघत असाल पण आजच्या दिवसाला व्हिडिओ नसेल बघायला भेटली 29 तारखेची. चला आता हर्षसोबत मी निघालो आहे. हर्ष सूरज येतोय. हर्षच्या table ची काच आहे ना, जे मी 2 दिवसाआधीची व्हिडिओ बघितली असेल का, त्यांनी सर्व घराचा इंटेरियर जेवढा सामान होता तो उल्हासनगरहून आणला, त्याची काच तुटले, तीच रिप्लेस करायला चालू आहे. तर बघू आता सूरज तर नाही आला अजून, सूरजची गाडी नाही. हर्षनी फोन केला होता, हरेशनी फोन केला होता, त्याच्याच घरात चालू आहे, घर जवळच आहे. आणि आज सर्दीमुळे मला काही 2-3 दिवस झालं त्रास होत होता. आणि आता बघू काच खोलायची आहे का खोलून जर नसेल खोलली तर खोलून घेतो आणि मग आम्ही तिघ जण निघतो जायला. आणि मग थोडासा त्या जो दुकानाचा मार्केट आहे ना तो एक्सप्लोअर करू, बघू कसं काय जमतं. भाई तर आलेला आहे इथं आणि उघडा आहे तो, मला सांगत होता का तयारी करतो. शाहू इथं सूरज पण आले. मग गाडी कुठे ठेवलीस तुम्ही?
एकदम
इथं तर गाडी नाही आहे.
वैसा नाही आता नाही काका ना का काका तो.
बघा काच खोलली आणि मस्तपैकी आता निघालोय आम्ही. आणि उश्या घेतल्या 2 सेफ्टीला. ठीक आहे, फक्त साईड बघ, साईड दरवाजाची चप्पल घालायला नंतर आला तरी चालेल. बघू शकता काय जुगाड करत चालवलं आम्ही. नाजूक वस्तू आहे आणि उल्हासनगर पर्यंत न्यायची आहे. लागलं समोर थोडीशी फक्त एक कोणा त्याचा तुटलाय, तो चेंज करायला जायचा आहे. म्हणजे दुकानवाल्याला फोन केला होता, तो स्वतः रिप्लेसमेंट देणार होता इकडे आल्यावर, पण त्याला काही जमलं नाही यायला आणि आता आम्हाला स्वतःला जावं लागले.
गणपतीला गाडी.
स्वतःला जावं लागतं तिथं, कारण की तो बोल हा मागे येतात. पटापट बसू आणि डायरेक्ट तुम्हाला मग तिकडेच भेटतो, कारण की आता मला बसावं लागेल आणि काच सूरजला आणि मला पकडाय, कारण नाजूक वस्तू आहे. चला भेटतो डायरेक्ट तिकडेच. त्याच दुकानामध्ये बसले. दुकानात बघ, श्री गणेश दुकानात टचवूड असा हा दुकान आहे, बघू शकता इथे. आता काच काढतो ना, मग आतमध्ये जातो आणि तुम्हाला तिकडे जाऊन मग दाखवतो पुढे काय आहे. पोचले उल्हासनगर मार्केटमध्ये आणि मस्त अशी ते काच रिप्लेसमेंट केली. आता नवीन काच दिलंय, ते चेक करतायत, बघू शकताय बघा इकडे. आणि ही काच होती, तुम्हाला दाखवतो कुठं फुटली होती. तर बघा इकडे कोण्याला क्रॅक होती थोडीशी आणि आता नवीन काच दिले, बघू शकता. आणि मस्त सारे असे खूप सारे व्हरायटीमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो table मी, बघा हे बघा. आणि इकडे अलमारी सुद्धा आहे, इथे देवारे घर आहेत. अजून मला काहीतरी दाखवा ना नवीन असं काय आलंय का तुमच्याकडे? नाही कुछ आहे क्या? हे बघा टीव्हीचं शोकेस आहे इकडे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर रेट काय आहे याचा? 16,000 पासून स्टार्टिंग आहे आणि कितीपर्यंत आहे, कितने तक है?
कम वाला भी है इसमें, 10,000 वाला भी है, 10,000 वाला, 8,000 वाला.
नहीं अंदाज मेरे को बताओ खाली. 10,000 मतलब 10,000 8,000 वाले तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं सर्व प्रकारच्या व्हरायटी आहेत, बघू शकता. इकडे हा चप्पल स्टँड सुद्धा आहे, हा table आहे दुसरावाला, इकडे अलमारी आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. आणि हे सर्व table आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे काचेचे डिझाईनवाले आहेत पूर्ण. खूप साऱ्या व्हरायटी आहेत, बघितले अजूनपर्यंत चेक करतात ते, हे बघा चेक करतात अजून सूरज हरेश. आता आम्ही चालू आहे आतमध्ये, मी तुम्हाला दाखवतो काहीतरी नवीन प्रोडक्ट आले का, काय नवीन काय आले का. table वगैरे आहेत, डायनिंग table सुद्धा आहेत. हे बघा, हे devhara घर आहेत असे, छोटे पाहिजे छोटे आहेत, मोठे पाहिजे मोठे आहेत. हे तर शोकेस आहेत टीव्ही वाले आणि हे डायनिंग table आहेत, खूप सारे आहेत. तुम्हाला दाखवतो एक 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 करून. हे अलमाऱ्या सुद्धा आहेत मोठ्यावाल्या. हे आपला हॉलमधला सोफा आहे, सर्व हॉलमधले सोफे आहेत. आणि इकडे सर्व अलमारे आहेत आणि डायनिंग table आहेत. अजून वरती पण खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर मला जमलं तर तुम्हाला दाखवतो मी. तर आता वरती आलोय आणि वरती सुद्धा ना एवढे भारी भारी सोफे आहेत ना, पण प्राइस आहे. जर तुम्ही येणार असाल तर बार्गेनिंग नक्की करा, बार्गेनिंग केला तर तुम्हाला भेटेल. हे बघा असं फोल्डेबल सोफा आहे, हा पण सुद्धा फोल्डेबल आहे. याच्यामध्येच हा कलर आहे, हा थोडा वेगळा आहे पण मस्त आहे. आता बसून दाखवतो मला, हा एकदम स्पेशली आवडला, मी सुद्धा हाच नेला घरी, पण माझा फोल्डेबल नाही आहे. मस्त असं सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि इकडे bed सुद्धा आहे, बघा bed साईज कमी आहे याची. इकडे ड्रेसिंग table आहे छोटे छोटे.
हा सुद्धा त्याच क्वालिटीमधला मटेरियल आहे. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ना, मी सर्व एक्सप्लोअर नाही करू शकत तुम्हाला. आणि बघा छोटेसे म्हणजे आपल्या ड्रेसिंग table च्या खाली जर बसायला तुम्हाला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही सामानसुद्धा ठेवू शकता. अशी ग्लास आहे पूर्ण बर्डवाली, आणि ही नवीन दिले आणि ही जुनीवाली इथं क्रॅक आहे बघा.
पैसे त्याला स्कॅनर पाठवा सांगितलं मी त्याला येणार नाही, मी आता इथं पोहोचलो.
तर आपले भुशाचे आहेत, तुम्हाला लाकडांचे सुद्धा table दाखवतो, ते सुद्धा मस्त आहेत. हे बघा, हे लाकडांचे table आहेत सर्व ब्राऊन काचमध्ये, हे पूर्ण लाकडांचे आहेत, बघू शकता. मध्ये मार्बल पाहिजे तर मार्बल सुद्धा आहेत. तुम्हाला डिझाईन जशी पाहिजे त्या प्रकारच्या डिझाईनमध्ये आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. आता ते निघायचा झाला वेळ आमचा, तो बोलतो मी जास्त व्हिडिओ पण मला काढायला नाही भेटणार, कारण की त्याचा पार्सलसुद्धा आले घरी, तर पोराला पाठवले, तो बोलतो गुगल पे इकडूनच करतो. बघू आता कसं काय होतं. आणि आम्हाला पटापट निघायचं आहे म्हणून जास्त काय मला एक्सप्लोअर करायला भेटणार नाही. आणि भाईचा जरा मूड ऑफ झालेला आहे. चला पटापट आता काच घेतो आणि मग जातो rickshaw मध्ये. तर आपली काच चेंज करून झाले मस्त, आता काच ठेवतो आतमध्ये आणि मग तुम्हाला भेटतो. तर गाईच rickshaw मध्ये बसलेलो आहे मस्तपैकी आणि काच इकडे ठेवले मागे. आता दोघं बोलताय, जेव्हा पहिला घेतलेला ना तेव्हा तो स्वतः डिलिव्हर करणार होता घरापर्यंत, पण त्याला जमलं नाही आणि आता आम्हाला यावं लागलं. फुकटची राऊंड तर झाली आमची. आणि आता बोलतोय या काचेची गॅरंटी नाही आहे, एकदा घेतली आता तुमची तुम्ही बघून घेतले म्हणून गॅरंटी नाही. पहिला तो एक तर मला तर वाटतं टेम्पोमध्ये फुटले का इथं फुटले, घाई गडबडीमध्ये नेला. तर असं करू नका, प्रत्येक कोणी जर सामान घ्यायला येता तर व्यवस्थित बघून घ्या. म्हणजे कुठं थोडंसं जरी डॅमेज असलं तरी तुम्हाला इथंच चेंज करून भेटेल, परत घरी जाऊन परत पुन्हा या ह्या गोष्टीचा त्रास होणार नाही. चला आता इथून निघायचं आपल्याला. आता आलोय नाश्ता करायला, तर बघू वडापाव घेतो नाश्ता डे आणि काही मिरच्या वगैरे आहेत. अरे बघा इकडे चालू आहे अरे.
मिरच्या घ्या ना, मिरच्या.
हा मिरच्या मी सांगितलं मिरच्या आहेत म्हणून.
चल ना, मिरच्या खाऊया.
घे तुला काय घ्यायचं. मस्त नाश्ता आलेला आहे बघा, 2 वडापाव घेतले, एक मिरची सेपरेटली मिरची घेतली, अरे समोसा घेतलाय, सूरज वडापाव.
एक मिरची.
चला पटापट खातो आम्ही, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. पोचलोय मस्त झुंबरच्या दुकानामध्ये आणि मस्त सारे असे झुंबर आहेत, बघू शकताय बघा. आणि हरेश भाव करतो, हरेशला कोणता पसंत आला काय माहिती. आता बघा कसे मोठे मोठे झुंबर आहेत सर्व. आतमध्ये सुद्धा लावले, तर आतमध्ये सुद्धा दाखवतो तुम्हाला.
कलर पण आहे बघा.
खूप व्हरायटी आहेत झुंबरमध्ये. आणि इकडे गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज, कृष्णजी. काहीच निघाले दुकानातून बाहेर. आणि दुकानाचं नाव बघा काय आहे, शेल लाईट्स, शॉप नंबर 118.
काच वगैरे फिट करून झाले, इतकी व्हिडिओ नाही काढले. आता गजश पोचलाय आणि मच्छरदाणी सुद्धा आलेली आहे, म्हणजे मच्छर आणले ती सुद्धा चेक केली. तर जातो घरी मस्तपैकी, जेवतो वगैरे आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर फ्रेश होऊन निघालोय, आता चाललोय सुहानीला आणायला. नाना कुठेतरी गेला आणि मामा आले. काय काम आहे
यायचा फोन लाव ना, केस कापायला जाण्याचा.
कोणाचा?
मगाशी गेलो नव्हता आला तो.
मी तुला लावतो, पण मी तिथंच चाललो, तिथूनच जाल.
मी पण चाललो आहे ना तिकडं.
मामाला पाठवला सलूनमध्ये, कारण सलूनवाल्याचा नंबर आहे माझ्याकडे, तर पाठवला. त्यांना मामाचा बॅलन्स संपलाय, गाडी घेतलं निघालो. पहिले तुषारांच्या तिथं जातो, वाटतं तुषारांच्या तिथं काही सकाळी वाटतं चोरी झाले. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की दरवाजा कोणी खुल्ला ठेवू नका. बघू आता काय झालं तिथं, अपडेट घेतो जरासं आणि मग सुहानीला आणायला लगेच तिथून निघतो रस्त्यावर. चला डायरेक्ट तिकडेच भेटतो. तरी पॉकेटच चोरून नेला. मी विचारलं नानीला, तर काल त्यांच्या घरी मस्त पाचवी होती, तिकडे होती उंबाटे गावात, मला जायला नाही भेटला, माझी तब्येत डाऊन होती. आणि आता सुद्धा आहे, पण आता फिरायला लागेल, कारण की एक तारखेला ना पुण्यतिथी आहे बाबांची. आता सामान पण दिव्यातूनच घेतो आता, थोडं काय लागतो तो. आणि पप्पा आहे तिकडे उभा, पप्पा आणि मी चाललोय. मग सुहानीला घेऊ आणि पप्पा तिकडे सामान घेईल, मग तिथून डायरेक्ट येताना मग पप्पाला दिव्यावरून घेऊन मग घरी येणार. जस्ट पोचलोय घराजवळ आणि अवतार बघा लगेच कसा झाला. आणि रोडचं काम सुद्धा चालू आहे आणि पाईपलाईन सुद्धा नवीन टाकायला घेतलं, म्हणून जास्त जास्त जाम धूल उडते. आणि समोर दिवा महोत्सव सुद्धा आहे, आता तिकडे सुद्धा गर्दी होईल, कारण की आता जसा जशी पब्लिक वाढत जाईल तसे तसं. म्हणजे आत्ता तर थोडी थोडी पब्लिक येते, म्हणजे पोलीस वगैरे आलेत बंदोबस्तसाठी. आता बघू, सुहानीचा जाणार आहेत आज, पण मी नाही जाणार, माझी तब्येत डाऊन आहे. आता जातो परत पुन्हा फ्रेश होतो आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. काहीच तर मस्त असं फ्रेश झालो, थोडा वेळ आराम केला. आता वाजलेच 6:30. आता वाटतं सूरजची गाडी पोलिसांनी दिव्यावरून उचलली. तरी मी आता सांगितलेलं मगाशी जेव्हा गेलो होतो ना, मग सांगितलेलं की गाडी अशा ठिकाणी लावू नको. तर बघू आता चालू आहे भारत गिअरला गाडी सोडवायला. बघू आता हरेशच्या घरी उभा येतो सूरज, तर माझी गाडी घेऊन जायला लागेल. काय करतो बघू, सोडतात की नाही. नाही मला तर वाटतं 100% फाईन भरावं लागेल. एक गाडी उचलली ती बाहेर आपल्या इथं असते नक्की सोडवली असती. गाडी सोडून आणली आणि परेश यांनी मस्त असं 2 नंबरचं बक्षीस आणलंय आणि त्याला काहीतरी उत्कृष्ट गोलंदाजचे भेटल्यात 2 ट्रॉफ्या आणि इकडे बुटं सुद्धा भेटल्यात, स्पोर्ट बुट आहेत. कॉंग्रॅच्युलेशन परेश, पुन्हा एकदा एक नंबर आला पाहिजे, अशीच चांगली कामगिरी करा.
तुमचा असा सपोर्टर असू द्या.
हा, आमचा सपोर्ट आहे. आता कुठे आहे पण?
नक्की एक नंबर. आता फॉर्म निलजाला आहे, निलजाला.
नीलच्या गावात आहे. कधी आहे तारीख सांग?
तारीख 10 तारखेला फॉर्म आहे आपला.
10 तारीख, 10 जानेवारीला आहे, 10 जानेवारीला आहे.
यस मिलू.
प्लीज आता पोहोचलोय तुषारच्या घरी, तिथून मंदिराजवळ निघालोय आणि हे चाललेलं आगरी महोत्सवला. मला फोन केल्यावर माझी तब्येत आता जरा बिघडत चालले, डोले सुद्धा लाल झालेत. चालले rickshaw घेऊन, तरी मी नाही आता काय 2 दिवस ब्लॉग नाही पडला तर ती बघाय बोलतं 2 दिवस ब्लॉग म्हणजे एक शर्तीचा टाकला तोच, आणि आता ब्लॉग नाही पडला तर कसं, म्हणून बरं ब्लॉग बनवून द्या. आज एक नॉर्मलीच ब्लॉग बनवलाय. सकाळीचा उत्साह तुम्हाला दिसेल, उत्साह माझा डाऊन झालाय.
रिक्षामध्ये चालले, मला सांगत होता चाल, पण नाही मला जमत, जा बाबा तुम्हीच जा. नेक्स्ट इयर आपण धमाके करू. हा, जोड्याशी जाऊ,
ना तो म्हणतो 2025 ला, तो म्हणतो 2025 ला.
जोड्याशी जाऊ. हा मग चला, हॅपी जर्नी, एन्जॉय करा. आगरी मस्त दिवा मस्त.
50 दिवस आम्ही लगेच येणार आहोत.
अरे 5 मिनिटासाठी पण हॅपी राहशाल ना 5 मिनिटासाठी तरी.
नारळ लावायचा.
हा 50 वर्ष याचा काय प्रश्न येतो? 5 मिनिटं तुम्ही मग जर्नीसाठी चालले ना, इथून जर्नी करीत असाल ना तुम्ही, बरोबर का?
आता तू बोलला हॅपी जर्नी. चल इथं कसं तुला नाही का तुझं येत नाही
नाही येत मी, जा तुम्हीच.
काही ना.
कामावर जायला उशीर जायला बघतय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला, आगरी मसवला. जा आता, करा थांबल्या तुम्ही.
राम तुषार.
तो पण का तुषारचा निघाली rickshaw घेऊन, तर त्याला सांगितलं पार्किंगला कुठं, कारण दिव्यातून गाडी उचलणार, rickshaw तर नाही उचलणार, पण त्याला सांगितलं पार्किंगला कुठं लावायची. आता सुरतचा आटपून आलाय बघा, निघाले. बाय बाय, मजा करून या, मला पण खायला घेऊन या मस्त आहे की. चला आपण घरी जाऊ. वांदे झालेत वांदे पूर्ण, काय करणार. तर गाईज निघालोय सुहानी मी चालायला. आज आवाज तुम्हाला दबल्या दबल्यासारखा वाटेल माझा. बघा सुहानी चालत्या रस्त्यावर. जातो पहिला तुषारची इथं, बघू आले का नाही आगरी मसोवरून. त्या आज्ञा आले मस्त आहे की नानींच्या सोबत चालायला, पण ती चालली आता घरा. बघू शकता उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसतील आज्ञा. हा चालत गेलो मस्त पैकी. आणि हे बघा आता आलेत, आता वाजलेत 11 वाजून 10 मिनिटं झाले.
झोप नाही.
हे बघा नाही चालायला गेलो आता ना.
गाईस खूप मजा आली. आम्ही आत्ताच आलो, आत्ताच आलो आम्ही, मस्त मजा आली.
अरे 11 वाजले थांबा अजून.
चला गाय, बाय बाय, गुड नाईट.
खूप मजा केली आम्ही.
हा मग ब्लॉग बनवलास का? ब्लॉग बनवलास? आज जस्ट नानीच्या आता सोबत होतो, चालत गेलो.
हा यो बी होता ना परमेश माली
ओय व्हिडिओ बी नाही बनवलं तुला पाहिजे होती ना.
परमेश माली होता ना, मग परमेश माली
सोनावणे सोनावणे सॅमी कानल
आणि यो बी बरेच जण आले ती.
कोण?
सोनावणे सोनावणे सॅमी
सोनावणे. सोनावणे
भोईर.
धन्य आहे तुमच्या पुढं. चालून वगैरे झालंय, तुषारला सुद्धा भेटलं, जस्ट आलंय. आणि नानीचा इथं बसले. साहिलने काय केलं माहिती आहे का? साहिल गेला होता तिथे वेफर घ्यायला, भर कंपाऊंड बनते ना तिथे, आणि त्याला 2 मिनटं थांबायचा होता तर तो पहिलाच पळाला. आम्ही फोन लावतोय, फोनची रिचार्ज संपले पाहिजे, आणि येऊन इथं बसले. तर काही मी चेतनाला फोन लावला आणि विचारला, बोलता आलाय आलाय, तेव्हा जीवात जीव आला असा माणूस आहे.
नानीसा सगळ्यांची घाबरलेली.
तुम्ही उद्या उभा राहा ना जरा.
आता मी बघायला गेलो तिथं त्या वेपरच्या दुकानामध्ये, पण तिथं काय दिसलं नाही. 2च मिनिटाचा फरक झाला, दुसरं काय नाही. तो घरी येऊन बसले.
आणि आणि तिच्या हाताने त्यांचा यो जरा हे परत.
चला तर काहीच निघालो घरी. बस सुद्धा चालली घरी मस्तपैकी. नानीचं म्हणजे वरती झाली, नानीचा वरती झाली. बाई इथं खाली जाऊ. सुहानीला त्यासाठी आधीच पाठवली. गाडी वगैरे झाकण देतो गाडीवर, म्हणजे कुत्रा बसायला नको, बांधून ठेवले जसं त्याला सोडतो त्याला, मग डायरेक्ट लॉक लावून ब्लॉग एंड करतो. याचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या असंच ब्लॉगमध्ये. Bye bye.